काय शब्द लिहिलायस पहिला तू? हं? काय शब्द लिहिलायस?
राम.
लिही व्यवस्थित, लिही पूर्ण तो. आपल्याला काय तयार करायची आहे?
शब्दसाखळी.
शब्दसाखळी. शाब्बास. मग आता राम लिहिल्यानंतर कशावरनं शब्द लिहिशील पुढचा?
मक्का.
हा, मग अंतर ठेव ना जरा. राम आणि पुढच्या शब्दामध्ये अंतर ठेव. बाण नाही दिला तरी चालेल, शब्द लिही फक्त. मोठं अक्षर काढ म्हणजे दिसेल व्यवस्थित. खोडते, म दिसत नाहीये. हां, मोठं अक्षर काढ. आता कोणता शब्द लिहिलास तू?
मक्का.
मका. बर, आता शेवटचं अक्षर काय आलंय?
मका.
का आलंय? क आलंय, बरोबर. मग आता क वर्ण कोणता शब्द लिहिणार आहेस?
काका.
काका. आता पुन्हा शेवटचं अक्षर क काय आलंय?
का.
का. आता खाली लिही, तिथे पुढे जागा नाही ना, आता तुझा चौकोन संपत आलाय. हां, तर रामच्या खाली लिही क वर्ण. काय लिहिशील?
काम.
का.
काम.
म. ओके, काम. शाब्बास. परत शेवटचं अक्षर कोणतं आलं ग?
म.
म. म वर्ण काय लिहिशील मग? काय लिहिशील? कोणता कोणता प्राणी आहे म वर्ण? माहिती नाही तुला प्राण्याचं नाव?
नाही.
पाण्यात राहतो तो, लांब असतो.
मगर.
शाब्बास. काय नाव लिहितेस मग?
मगर.
मगर. बाण नाही काढला तरी चालेल बेटा, डायरेक्टली. आता शेवटचं अक्षर काय आलं?
र.
र आलं. र वर्ण आता पुढचा शब्द कुठला लिहिणार आहेस?
रवा.
रवा. ओके. या शब्दामध्ये शेवटचं अक्षर कोणतं आलं?
वा.
वावर्ण काय लिहिशील?
वार.
वार. ओके. हां.
शाबास.
आई. ईद.
शाबास.
दरवाजा.
Very good.
जहाज.
शाबास. सुंदर शब्द साखळी तयार झालेली आहे. वंश, पहिला शब्द घे, हात.
टीचर, माझे शब्द झाले.
झाले? बरं, आली एक मिनिट थांब.
आत.
आता कर बरं याची शब्द साखळी तयार. बाण नको दिवस, नको दिवस बाण, डायरेक्ट पुढे शब्द लिहितो. कुठला कसा लिहिशील शब्द आता?
तान. तान.
काय? तान. ओके, हां, पुढे.
न.
अंतर ठेवून लिही ना बाळा, दिसतच नाही येते. थोडं अंतर ठेव. तान आणि पुढचा जो शब्द लिहिणार त्यात अंतर पाहिजे की नाही? हां, लिही.
न स न. न. टीचर, मी शब्द
न स. ओके, पुढे.
ओके, मी शब्द पावलू.
हां, लिही.
शब्द पावलू का तिथून? स. सा स सा.
शाबास, व्हेरी गुड. साहिल, साप शब्द घे, साप.
सा.
थोडं मोठं अक्षर काढ.
सा.
हां.
प.
शाबास. शीर्षरेषा दिली तू त्याला? आता पुढचा जो शब्द तयार करणार आहेस त्याची सुरुवात कशाने करशील? कोणत्या अक्षराने करशील?
पान.
Very good. अंतर ठेवून कर हं.
पान.
हां, आता एक बोटाचं अंतर सोडून दे आणि मग पुढचा शब्द कुठल्या अक्षराने तयार करशील?
न बरोबर.
हां, कर मग तयार. कुठला शब्द येतो न वर्ण?
नळ.
हां.
कोणाला लागते?
नळ. आता ळणे होते का रे कुठल्या शब्दाची सुरुवात?
नाही होत का?
नाही होत ना?
नाही.
का बरं नाही होत? कारण ळ वर्ण कुठलाही शब्द नाही. ळने सुरुवात होणारा कुठलाही शब्द नाही, म्हणून ही शब्दसाखळी इथेच थांबली आता. ठीक आहे. अपर्णा, तू पहिला शब्द घे गरम आणि मग त्याच्यावरनं शब्दसाखळी तयार करायची. अक्षर मोठं काढ. शाबास. ग.
हम्म?
म.
काय शब्द लिहिलास तू?
गरम.
शेवटचं अक्षर कोणतं आलं यात?
म.
म. मग आता पुढचा शब्द कुठल्या अक्षराने सुरुवात होणारा बनवायचा आहे आपल्याला?
म.
हं.
गर.
शाब्बास. लिही मग, मोठं अक्षर काढ. लिहिताना बोलायचं.
म.
हं.
ग.
हं.
र.
Very good. शेवटचं अक्षर कोणतं आलं आता?
र.
मग आता पुढचा शब्द कशाने बनवशील?
रमा.
रमा. बर.
र.
हं.
मा.
मोठं काढते जरा मला, म्हणजे इथे दिसेल व्यवस्थित.
र.
हं.
मा.
शाब्बास. आता शेवटचं अक्षर कोणतं आलं?
मा.
मा. मावरनं कुठला शब्द तयार करता येईल आपल्याला?
मामा.
Very good. तू काय केलं बघ बरं. मामा शब्द लिहिताना काय चूक झाली बघ तुझ्याकडनं. परत लिहितेस? खाली घे जरा, खाली घे. हां, खाली खाली खाली. हां.
मामा.
हां, मग आता परत पुढचा शब्द कशाने तयार करावा लागेल आपल्याला?
मा.
माने. मग पुढचं काय शब्द तयार करशील?
मा.
हां.
मी.
मामी. बरं, व्हेरी गुड. छान शब्द साखळी तयार केली आहेस तू. ओके, शाब्बास. तुझी साखळी एकदम सुंदर तयार झाली. वाच बरं एकदा काय काय लिहिलंयस तू.
राम.
हां.
मगर.
Very good.
रवा.
शाब्बास.
वारा.
हां.
रा रा स.
काय लिहिलंयस ते? हे काय लिहिलंय? रा. हां.
म.
म आहे का? बघ बरं तो काय लिहिलंयस तू.
रान.
शाब्बास.
नवा.
Very good.
वास.
हां.
स सा.
शाब्बास.
सान.
हां, सान लिहिलंयस का काय लिहिलंयस तू ते?
सा सात.
Very good.
तवा.
शाब्बास. वैदेहीसाठी सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या. तिने खूप छान शब्द साखळी तयार केली आहे.